रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
केलं, ज्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलं, ज्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून केलं, त्या कामाच्या जोरावर आज मी तुम्हाला या निमित्तानं मी मत मागायला आलेलो. आज तसं बघायला गेलं तर प्रत्यक्षात फक्त मला तीन वर्षच कामाची संधी मिळाली, कारण दोन वर्ष कोरोनात गेलेले ते आपल्या सगळ्यांना माहिती. पण कोरोनात सुद्धा काम करत असताना या जत तालुक्यातील सर्वसामान्य लोकांना न्याय मिळण्यासाठी आरोग्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने सक्षम केली. आज या निमित्तानं या विचारमंचावर उपस्थित असणारे आमचे प्रकाश जमदाडे साहेब, ज्यांनी आज भाजप सोडून आज या निमित्तानं आपल्याबरोबर एक चांगल्या विचारानं आज या निमित्तानं आपल्या स्टेजवर आलेले आहेत, त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, त्यांचा मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. पण धन्यवाद देत असताना एकीकडे बीजेपीनं, जातीवादी पक्षानं ज्या पद्धतीने या जत तालुक्यात जवळजवळ तीन उमेदवार आज आयात करून लाद लागले लादलेले आहेत, हे सुद्धा या जत तालुक्यातल्या जनतेनं विसरता कामा नये. आणि मग गेल्या पंधरा वर्ष सलग दोन हजार पाच, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा या ठिकाणी बीजेपीचेच खास आमदार या निमित्तानं या जत तालुक्यातल्या या भोळ्या भाबड्या जनतेनं या निमित्तानं दिले होते. पण प्रत्यक्षात त्यांची गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असताना देखील या आमच्या जत तालुक्याला पाणी पाहिजे असं या निमित्तानं कधीही त्यांनी बोलले नाहीत की त्या निमित्तानं त्याच्यावर कशी कुठली व्यवस्था करता आली नाही. या
दादा बोलिए आप, मैंने हेलीकॉप्टर छोड़ दिया, अब आपके लिए बाय रोड आप बोलो.
नहीं तो
नहीं नहीं छोड़ दिया, हेलीकॉप्टर छोड़ दिया, बाय रोड जाएंगे.
Thank you, thank you sir, क्योंकि यहाँ के लोगों को आपको सुनना है, मेरे से ज्यादा आपको सुनना है.
हमें आपको सुनना है.
म्हणून मी या निमित्तानं एवढंच या निमित्तानं आपल्याला आवाहन करेन की ज्या पद्धतीने गेल्या पाच वर्षामध्ये काम केलं त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळात सुद्धा हा तुमचा विक्रम सावंत केल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्तानं मी आपल्याला अभिवचन देतो.
पण अभिवचन देत असताना जे काही आमचे महाविकास आघाडीचे इथले सगळे घटक पक्ष आहेत त्यांचे सुद्धा मनापासून या निमित्तानं मी धन्यवाद देतो की अशा पद्धतीने येणाऱ्या काळात सुद्धा या तालुक्याच्या अस्तित्वासाठी, या तालुक्याच्या स्वाभिमानासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन लढणं गरजेचं आहे. कारण जसं आपल्या घरातला कर्ता पुरुष आपल्या घरातले प्रश्न सोडवतो तसा शेजारचा माणूस आपले प्रश्न सोडवणार आहे का? नाही. मग म्हणूनच आपण या निमित्तानं विचार करणं गरजेचं आहे की गेली दोन वेळा आम्ही जवळजवळ चार वेळा म्हणा तसं चार वेळा या जत तालुक्यातल्या लोकांनी विश्वास ठेवून बघितलेला, काय अडचणी भोगल्यात, काय अडचणी आल्या, काय यातना झाल्यात, या सगळ्या आपण सगळ्यांनी जवळून बघितलेल्या आहेत. आज एकीकडं बीजेपीनं ज्या पद्धतीनं महादेवराव जानकर साहेबांच्यावर सुद्धा अन्याय केलेला आहे आपण जवळून बघितलेलं की स्थानिक पक्ष कसे संपवता येतील त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे जानकर साहेब. ज्या जानकर साहेबांचे आमदार जवळजवळ तीन होते, ते तीन आमदार फोडायचं सुद्धा कुणी काम केलं असेल तर याच बीजेपीनं केलेलं आहे. कारण त्यांची संस्कृतीच ती आहे की ज्या संस्कृतीच्या माध्यमातून आज आपल्याला बघायला मिळतंय की महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला तोच आज मुद्दा घेऊन त्याच पद्धतीनं जी आज जत तालुक्यातली आमचे गुन्ह्या गोविंदानं नांदणारे जे बारा बलुतेदार आहेत त्यांच्यात सुद्धा विष कालवायचं काम या निमित्तानं त्या बीजेपीच्या माध्यमातून होतंय. आज तेच उमेदवार सगळीकडे सांगतात की जसं आमच्या खासदार साहेबांनी सांगितलं विशाल पाटलांनी की हे आज बाहेरचे पॅम्पलेट वाटायला, बाहेरचे प्रचाराच्या सभेला बाहेरचे, मग हेच जर बाहेरचे असतील तर आपण काय करायचं, या वीस तारखेला यांना सुद्धा बाहेरच पाठवायचं. म्हणून ज्या पद्धतीनं आज जत तालुक्यात सुद्धा एकीकडे लिंगायत समाजावर वेगळ्या पद्धतीने टीका केली जाते, त्यांच्या धर्मगुरूंना आज दादागिरी केली जाते, हे सुद्धा आपण जवळून बघितलेलं आहे. आणि हेच आज ज्या पद्धतीने आमच्या लिंगायत बांधवांच्या याच्यावर त्या फेसबुकच्या माध्यमातून जे काही टीका करतात ते सुद्धा या निमित्तानं आपण जवळून बघितलेले आहे. आज तेच काय सांगतायत की ते फेक अकाउंट होतं. मी आजच सकाळी पोलीस स्टेशनला फोन केला आणि काय नेमकं त्या तपासात प्रगती, तर त्यांनी डिटेक्ट केलं की माणूस हा इथलाच आहे.
म्हणून येणाऱ्या काळात त्याच्यावर कारवाई होईल, त्याच्याबद्दल नाही आहे, पण एखाद्या समाजावर एक अशा पद्धतीची टीका करणं कितपत योग्य आहे हे सुद्धा आपण ठरवलं पाहिजे. आणि या येणाऱ्या वीस तारखेला आपण त्याच्या मतदान रूपी हक्काच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी दाखवून दिलं पाहिजे. आज सगळीकडे काय सांगताय की आमचं वातावरण इकडं चांगलं आहे, तिकडं चांगलं आहे, पण तुम्ही त्याच्यावर कुणीही लक्ष देऊ नका. तुम्ही आपण सगळेजण घरातले लोक आहोत, बाहेरची लोक नाही, हे सुद्धा या निमित्तानं आपल्याला या निमित्तानं मी सांगतो. आणि जास्त न वेळ घेता येणाऱ्या काळात परत बरचसं काही बोलता येईल की या ठिकाणी बीजेपीचे आमदार जे काही सर्वे सर्वा फसवणीस साहेब येऊन गेले, त्यांनी काय सांगितलं की जत तालुका हा दुष्काळ मुक्त करायचा आहे, या जत तालुक्याला पाणी द्यायचं आहे. पण ज्यावेळेस दोन हजार पाच ते दोन हजार चौदा या ठिकाणी या तालुक्यात नव्हे म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता कोणाची होती, त्यावेळेस आमचा जत तालुका हा दुष्काळी तालुका आहे माहिती झाला नाही. या तालुक्यातल्या लोकांना प्यायला पाणी पाहिजे हे माहिती झालं नाही. म्हणून म्हणतो या जत तालुक्यातल्या अशा जत तालुक्यातल्या मतदार बंधू भगिनींना या निमित्तानं मी विनंती करतो की अशा उपऱ्या माणसाला आपण खपवून घेणार नाही आणि आपण येणाऱ्या काळात या हाताच्या चिन्हापुढचं बटन दाबून मला या ठिकाणी काम करण्याची संधी द्यावी अशी या निमित्तानं आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.